नालेसफाई नीट झाली नाही तर KDMC अधिकारी आणि कंत्राटदारांची गय करणार नाही असं आमदार विश्वनाथ भोईर यांनी म्हटलेलं आहे. संतप्त इशारा विश्वनाथ भोईर यांनी दिलाय. केडीएमसीला नालेसफाईसाठी पाच दिवसांचा अल्टिमेटम देत नालेसफाई जर नीट झाली नाही तर KDMC अधिकारी आणि कंत्राटदारांची कोणतीही हयगय केली जाणार नसल्याचा संतप्त इशारा Kalyan पश्चिमेचे आमदार विश्वनाथ भोईर यांनी दिलाय. पावसाळ्याच्या तोंडावर शहरातील नालेसफाई व्यवस्थित झाल्या नसल्याच्या तक्रारी नागरिकांनी आमदार भोईर यांच्याकडे केल्या होत्या. त्या पार्श्वभूमीवर आमदार भोईर यांनी Kalyan आतील प्रमुख नाल्यांची आज पाहणी करत केडीएमसीला इशारा दिलाय.
पुन्हा आठ दिवसात गाव तसाच कचरा वाहून येतोय, पण आम्ही परत सूचना दिलेल्या आहेत कॉन्ट्रॅक्टर्स लोकांना, ह्या आठवड्यात पुन्हा एकदा सेकंड राऊंडने नालेसफाई करून घेऊ.
आता हा जो नाल्यामध्ये आलाय, जो गाळ वाहून आलाय, काही नालेसफाई झाली होती?
तुम्ही बाजूला बघू बाजूला बघू शकता साहेब, तुम्ही अजूनही कचराचा काही पार्ट इथे ठेवलेला आहे, ड्राय झालेला उचलून घेतला होता. आता परत हा आलाय, या आठवड्यात हा परत क्लीन करून घेणार.
साधारणतः या ज्या ठिकाणी आहे जरीमरी नाला, हा साधारणतः दहा मे ते सतरा मे अठरा मे पर्यंत आम्ही प्रोक्लेन उतरवलं होतं. हा दरवर्षी येणारा वाहत येणारा गाळ हा पूर्ण आम्ही सहा महिने पावसाचे पूर्ण दिवस आम्ही साफ करतच राहणार आहे. ही कंटिन्युअस प्रोसेस आहे आणि माननीय आमदार साहेबांनी जे आम्हाला निर्देश दिले त्यांचं आम्ही तंतोतंत पालन करू आणि कठोर कारवाई जर आवश्यकता पडल्यास ठेकेदारांवर सुद्धा कठोर कारवाई करू.
ते बघितलं तर तिथे कुठलीच सफाई झालेली आहे असं वाटत नाही. जसेच्या तसे नाले भरलेले आहेत. त्यामुळे आता आपल्या एक्झिक्युटिव्ह ऑफिसर इथे नवंगुळ साहेब आहेत, सिटी इंजिनियर मॅडम आहेत, त्यांच्या समोरच मी सांगतो, गुरुवारी आपण पुन्हा पूर्ण नाल्यांची, जेवढे नाले आपले मोठे नाले आहेत ते स्टार्ट टू एंड आपण पूर्ण नाल्यांची पाहणी करणार आहोत. आणि त्याच्यात जर दिरंगाई आढळली किंवा जर ते नाले साफसफाई व्यवस्थित केले नसतील तर ठेकेदारावरती कारवाई करून त्याला ब्लॅकलिस्टमध्ये लगेचच्या लगेच.